राज्यात नांदेड, लातूरसह काही ठिकाणी आज सूर्यदर्शन झालं असून पावसाचा जोर काहीसा ओसरल्याचं चित्र आहे. जनजीवन पूर्वपदावर येत असल्यामुळे लोकांना दिलासा मिळालाय. काल दिवसभर विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम होता. ठिकठिकाणी धरणांमधून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्यानं पूरस्थितीत वाढ झाल्याचं दिसून आलं. जालना जिल्ह्यात परतूर, घनसावंगी, अंबड तालुक्यातल्या आठ हजार चारशे नव्याण्णव नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरांमध्ये स्थलांतरित करून त्यांची निवासाची आणि भोजनाची व्यवस्था केली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहाता तालुक्यात पुरानं थैमान घातलंय. अहिल्यानगर कल्याण रस्त्यावरची वाहतूकही ठप्प झाली आहे. नांदेड तालुक्यातल्या भालकी परिसरात सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे आसना नदी आणि नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आलाय. या पुराच्या पाण्यामुळे मौजे भालकी शिवारातील शेतांमधल्या आखाड्यावर तब्बल चोवीस नागरिक अडकून पडले होते. दोन बोटींसह एसडीआरएफच्या जवानांनी त्यांची सुखरूप सुटका केली.